नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Kadam Think's चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील लाखो उमेदवारांच्या प्रतीक्षेत असलेली तलाठी भरती 2025 यातल्या महत्त्वाच्या तारखा, पदसंख्या, पात्रता, परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम आणि अर्ज प्रक्रिया. तर माहिती घेऊया भरती जाहिरात आणि तारखा. महाराष्ट्र महसूल विभागामार्फत यंदा एकूण 4644 तलाठी पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. यात 1700 पेक्षा जास्त नवीन जागा समाविष्ट आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सप्टेंबर ते नोव्हेंबर 2025 या काळात होईल, तर लेखी परीक्षा अपेक्षित आहे डिसेंबर 2025 मध्ये. पात्रता आणि वयोमर्यादा काय आहे? या पदासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे कोणत्याही शाखेची पदवी असणे गरजेचे आहे. तसेच संगणकाचे MSCIT किंवा समकक्ष प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. मराठी आणि हिंदी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. वयोमर्यादा साधारणपणे 18 ते 38 वर्षे इतकी आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी शिथिलता लागू आहे. तलाठी पदासाठी निवड झाल्यास उमेदवारांना 7व्या वेतन आयोगानुसार 25,500 ते 81,100 इतके वेतन मिळेल. या भरतीत प्रत्येक जिल्ह्यातून जागा जाहीर होणार असून नेमकी जागांची संख्या जिल्ह्यावार अधिसूचनेत स्पष्ट होईल. परीक्षा पद्धत. या भरतीत सर्वप्रथम लेखी परीक्षा होईल. लेखी परीक्षेत एकूण 100 प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्न 2 गुणांचा म्हणजे एकूण 200 गुण. परीक्षेसाठी वेळ असेल 2 तास. परीक्षेतील विषय पुढील प्रमाणे आहेत. मराठी भाषा 25 प्रश्न, इंग्रजी भाषा 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न, तार्किक बुद्धिमत्ता व अंकगणित 25 प्रश्न. लेखी परीक्षेनंतर दस्तऐवज पडताळणी प्रक्रिया होईल, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. अभ्यासक्रम काय आहे? मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना, वाक्प्रचार, शब्दरचना, परिच्छेद, वाक्य सुधारणा इत्यादी. इंग्रजीमध्ये tense, voice, narration, articles, synonyms, antonyms, idioms and phrases, error spotting, comprehension. सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, विज्ञान व माहिती तंत्रज्ञान. तार्किक बुद्धिमत्ता व अंकगणितमध्ये गणिती प्रश्न, वेळ, काम, वेग, व्याज, नफा तोटा, सरासरी, श्रेणी, वेन डायग्राम, सिरीज इत्यादी. अर्ज प्रक्रिया काय असेल? उमेदवारांनी अर्ज करण्यासाठी महाभूमी पोर्टल किंवा महसूल विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. तिथे तलाठी भरती 2025 अप्लाय ऑनलाईन या लिंकवर क्लिक करून अर्ज भरावा. आवश्यक कागदपत्रे, पदवी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, फोटो स्वाक्षरी अपलोड करावी. शुल्क भरल्यानंतर अर्ज सबमिट करावा. मित्रांनो, ही होती तलाठी भरती 2025 संदर्भातील सविस्तर माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भरतीविषयक पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.